नमस्कार.
कसे आहेत तुम्ही सर्व? आम्ही तर मजेतच आहे. आम्ही बी चांगले राहतो, तुम्ही बी चांगले राहा, भांडाजू नका, आहे का नाही?
ते कुठं भांडते सोनू पप्पा आपल्यासारखं.
बरं, तर आजचा हा कामाचं बोलतो.
कामाचं बोला.
आजचा विषय असा आहे की आम्हाला दोन तीन फोन आले की इंस्टाग्रामहून पैसे कसे कमवायचे.
म्हणजे तुम्हाला इंस्टाग्राम मधून पैसे मिळता का?
हा आम्हाला
तर आम्ही त्यांना म्हणलो की आम्हाला इंस्टाग्राम मधून पैसे मिळत नाही.
हा इंस्टाग्राममधून म्हणजे इंस्टाग्राम नाही देत कोणाला पैसे, पण आपण वरच्यावर कमवतो तिथं आणि भरपूर कमवतो.
हा,
थोडेसे कमी सांगून आकडा सांगून टाकता याला, डोळ्यात येतं ना सगळं बरोबर सांगितलं सांग, म्हणजे यांच्या नाही.
पंधरा सोळा हजार रुपये कमवतो आम्ही,
हा इतका इंस्टाग्राममधून आम्ही कमवतो, बरोबर आहे. तर पैसा आहे तिथं, पण इंस्टाग्राम नाही देत ते. म्हणजे आम्ही बेटिंगच्या हे करतो प्रमोशन, दुकानाचे करतो, काही मसाले मुसाल्याचे करतो, कोणी काही ज्वेलरीज पाठवतं, कोणी काही क्रीमच पाठवतं, त्याच्यासोबत पैसे देतं, असे पैसे येते इंस्टाग्रामवरून.
त्याचे करतो. पण इंस्टाग्राम पैसे देत नाही.
हा इंस्टाग्राम जी कंपनी आहे ना, काय असेल ती, ती नाही देत रुपये तुम्हाला.
ती एक हा हा
तुम्हाला समजा एखादा दुकानदार मला म्हणला आमचा व्हिडिओ टाक, तर ते दुकानदार मला पैसे देईन व्हिडिओचे, कळलं का आता?
हम्म इंस्टाग्राम नाही देणार.
हा गंज आमचे दोन लाख हा फॉलोअर आहे, पण ते पैसे नसतं देत.
बारा हजार
तर असं राहतं. तर त्यासाठी काय पाहिजे, तुमच्या आय डीवर कमीत कमी दहा एक हजार फॉलोअर पाहिजे आणि तुमच्या व्हिडिओला
एक लाख पर्यंत व्ह्यूज पाहिजे.
हा पन्नास हजार एक लाख अशा व्ह्यूज यायला पाहिजे. तेव्हा तुम्हाला कोणी ॲड देईन ना, नाही तर ते ॲड देईन आणि ती कोणाच नाही पाहायची, त्याचे पैसे फुकट जाईन ना.
कमीत कमी त्यांची ऍड एका लाखापर्यंत तर गेली पाहिजे ना.
हा तर असं आहे. तर
इंस्टाग्राम पैसे देत नाही.
आम्ही तीन ते पाच हजार रुपये घेतो एका ॲडचे. मग तुम्ही जाऊन पहा आमच्या आय डीवर किती ॲड आहे काय आहे, तर कोणी हॅक तर नाही करणार ना,
कशाला सांगितलं
जाऊ द्या. तर असं आहे.
नाही, ते चांगले, ते ऐक नाही करणार.
हा ठीक आहे, घाबरत नाही आपण. तो तो एक बॅकअपमध्ये काढेल ना, त्याच्यावर व्हिडिओ टाकायचा उद्यापासून.
हम्म
त्याचं काय आहे, कोणा कधी हॅक केला तर. तर सांगायचा उद्देश हा आहे की पैसे वगैरे येते इंस्टाग्रामहून. माझे काही काही ओळखीचे लोक इंस्टाग्रामहून एक एक लाख रुपये कमवते, एक लाख रुपये कमवते, एक लाख रुपये.
खरंच कोण आहे ते?
हा पण नाही नाही आपलं नाव कसं काय सांगायचं तुझं, त्याच्या घरी उद्या चोरी झाली तर मग. तर पण हे खरं सांगतोय हा, मजाकचा भाग सोडा. तर कमवतात, पैसा वगैरे आहे, पण पैसा कधीच झाडाला येत नाही, पैसा कधीच फुकट भेटत नाही, जास्त त्याची मेहनत राहती. तुम्ही बी मेहनत करा काहीतरी.
आणि पैसे कमवा.
हा आता मी सांगतो तुम्हाला, थोडेसे टिप्स देतो इंस्टाग्रामविषयी. एकच निश पकडायचा, कॉमेडी,
तर कॉमेडीच टाकायची तिथं, ब्लॉग किंवा भांडणं. मी सोनूज पप्पाला भांडले नाही,
मिक्स कॉन्टेंट करायचं नाही, डान्स तर डान्स,
मी किती यांना भांडते, पण मी कधीच इंस्टाग्रामवर टाकत नाही.
हा गाता येत असलं तर गाऊन दाखायचं, बरोबर आहे. एकच निश पकडायचा.
आणि तो पूर्ण करायचा.
हा, रोज संध्याकाळी सात ते आठच्या दरम्यान व्हिडिओ अपलोड करायचा, त्याला हॅशटॅग लावायचे व्यवस्थित.
बरोबर आहे.
हा बरोबर आहे. आणि कंटिन्युटी ठेवायची आणि एक रॅपो बिल्ड करायचा जे आपले व्ह्युअर्स आहे त्यांच्यासोबत. आपलं काम कोणतं बी जीवनात काम करा तर इमानदारीनं करा, पूर्ण शंभर टक्के देऊन करा, तुम्हाला यश येईल.
नक्की.
हा, तर असं आहे. आता राहिलं फेसबुक. फेसबुक डायरेक्ट पैसे देतो, तिथं ॲड करायची गरज नाही. पन्नास हजार ते एक लाख व्ह्यूजला एक डॉलर बनतो. तर आमच्या तर मिलियन मिलियनमध्ये जाते तिथं रील, बरोबर आहे. तर फेसबुकला हा मिक्स कंटेंट नाही करायचं, एकच कंटेंट.
पण मिक्स कंटेंट कुठंच वापरायचं नाही,
आणि ते लिपसिंग, डा गाण्यावर डान्स, गाण्यावर काय ऑडिओ दुसऱ्याची वापरून, हा त्याला कॉपीराईट येतो फेसबुकला.
त्याच्यावर पैसे येत नाही. येतो का?
मग गाणं दुसऱ्याची प्रॉपर्टी आहे ना,
कॉपी येते त्याला.
कॉपीराईट येतो. कॉपीराईट म्हणजे तो त्याचा मालकी हक्क दर्शवतो. तर स्वतःच्या आवाजातले व्हिडिओ म्युझिक न वापरता, काही दुसऱ्याचं काही नाही वापरायचं, आपलंच वापरायचं, दुसऱ्याचे व्हिडिओ चालत नाही.
हम्म बरोबर आहे.
हा, ते बंद करून टाकतं तिकडून, स्ट्राईक येऊन जातो तुम्हाला डायरेक्ट. तर फेसबुकवर फोटोचे पैसे भेटते, लॉंग व्हिडिओचे भेटते, रीलचे भेटते. यूट्यूबपेक्षा जास्त पैसा फेसबुकवर आहे.
फेसबुकला.
आम्ही उचलले दोन चार पगार, किती उचलले ते काही सांगत नाही आता. आणि आता यूट्यूबचं सांगतो, यूट्यूबवर कॉम्पिटिशन जास्त आहे. यूट्यूबवर एस ई ओ करावा लागतो व्हिडिओचा, म्हणजे व्हिडिओ सर्चमध्ये आला पाहिजे, बरोबर आहे. तर एस ई ओ काय राहतं ते व्हिडिओ पाहून घ्यायचा, यूट्यूबलाच पाहायचं what is S E O, आणि ते करायचं. मग चार हजार तास वॉच टाईम कंप्लीट झाल्यावर, एक हजार फॉलोअर कंप्लीट झाल्यावर तुम्हाला तिथून बी पैसे यायला चालू होते. आमचं यूट्यूबचं चॅनल मॉनिटाईज आहे आता.
आणि आम्हाला तिथून दोन पैसे चालू आहे. आणि तुम्ही असे व्हिडिओ बघत जा आमचे, जे आम्हाला
हा, बनते आमचे, आम्ही रीलच टाकतो तिकडं, रील एक मिनिट ते दीड मिनिटाचे ना. आमचा एक दीड डॉलर जे आहे तर रोजचा बनून राहिला आता सध्या बी. अजून तर ब्लॉग आता चालू केला. तर हा जे आम्ही बनवतोय ना, हा ब्लॉग टाईप आहे समजा, चार पाच मिनिटाचा व्हिडिओ बनन, तर याचे बी आम्हाला पैसे येईन. तर आणि काही तुमच्या हे असलं ना, काय म्हणते त्याला, हा कमेंटमध्ये सांगा, मी तिथं त्याच्यावर मी परत व्हिडिओ बनवीन.
अडी अडचणी तर कमेंटमध्ये सांगा, आम्ही त्याचे उत्तर देऊ
हा व्हिडिओज बनवीन, म्हणजे आम्हाला बी दोन पैसे येतील आणखीन, आहे का नाही.
आणि तुमचाही फायदा होईल.
हा तुमचा फायदा होईल. तर पटापट पटापट कमेंटमध्ये जे आहे तर तुम्ही प्रश्न विचारा.
काही अडी अडचणी असेल तुमच्या
आडी अडचणी प्रश्न ना ते सांगा घरी, मग तेल संपलं, मीठ संपलं, मग आपण का सगळ्याच आडी अडचणी का तुमच्या मॉनिटायझेशन विषयी किंवा यूट्यूब विषयी कशाविषयी काही बी तुमच्या ह्या असल्या ना आडी अडचणी, हा सांगा.
तर नक्की सांगा. अडी अडचणीच म्हणले तुम्ही आता.
हा तिकडे मोजून बी लोक पैसे कमवते आणखीन, मोजूवर बी भेटतं, आपण तिकडे टाकत नाही व्हिडिओ. ते ते यांचे लयच नियम बॅक करे की ह्या दिवशी काय हप्त्यातून चार दिवस पाहिजे, पाच दिवस पाहिजे, आमचं तसं नाही राहत. आम्ही कधी कधी दोन तीन सोडतो, कधी कधी सोडत नाही.
बरोबर आहे,
हा असं आहे. तर पैसा भरपूर आहे सोशल मीडियावर आणि मेहनत भरपूर लागते, कॉम्पिटिशन प्रत्येक ठिकाणी आणि जगापेक्षा तुमचं काहीतरी वेगळं लागन.
तेव्हा चालतो.
हा आणि आपलं काम इमानदारीनं पूर्ण शंभर टक्के देऊन करायचं.
काम कोणतंच वाईट नाही आहे जगामध्ये, न- काय म्हणते, कोणतंच चांगलं आणि कोणतं वाईट नाही. जे तुम्ही मन लावून कराल त्याच्यात यश येतं, त्यासाठी मेहनत गरजेची राहते. आणि एक परत जाताना बोलून जातो, पैसा कधी झाडाला येत नाही, फुकट येत नाही. जो बी कोण जगात कमवत असेल त्याच त्याच्या मेहनतीचा राहतो तो, त्याचे डोकं वापरून म्हणा, हार्डवर्क स्मार्ट वर्क करून म्हणा. तर अं, आता माझ्याकडे बी येते बरेच यूट्यूबर येते, अं, याच्या काय म्हणते काही फेसबुकवाले येते, इंस्टावाले येते. तर त्यांचं एक भारुडात आमचं चालाना चालाना पाहिलं तर त्या पायासारखं काही नाही राहत त्यांच्या आयडीवर. काहीतरी लोकांना पायासारखं बनवा, थोडक्यात अं, चांगली माहिती द्या, काहीतरी चांगलं कंटेंट बनवा ना, काऊन नाही यूज येणार.
बरोबर आहे.
मग दुसराच व्हिडिओ इंस्टाग्रामला व्हायरल झाला होता.
कोणता?
आपलं इंस्टाग्रामला टाकलं होता वा, सव्वीस जानेवारीला चालू केलं होतं आम्ही. तर आज कोणता दिवस आहे, वार आहे पाहून घ्या. दोन लाखाच्या पुढे गेले आपले फॉलोअर. तिकडे बी फेसबुकला गेले असते आता लोक दीड दीड एक लाख, पण आमच्या एका चुकीमुळे आम्हाला स्ट्राईक गेली. तर आम्ही लगेच तिथं बॅकअप अकाउंट उघडलं, त्याला काहीतरी सोळा सतरा हजार फॉलोअर झाले तिथं, ते बी मॉनिटाईज होईन आता.
फॉलोअर झाले.
तर मेहनत करावी लागते, तसं काही येत नाही. काही बी काहीच्या काही टाकून द्यायचं, उगं पांचट मारायची, बोर करायचं समोरच्याला. कोणी मग इतकं लगे कोणाचं हे काय म्हणते धावपळीचं युग आहे, इतकं तुमचं बोर कंटेंट काही कोणी पाहणार नाही,
बरोबर आहे.
बरोबर आहे. रील बनवू राहिले तर चाळीस सेकंदच्या ऐवजी क- पाहायचं तिला कसं ती वीस सेकंदात ते बसन. व्हिडिओ दहा मिनिटाचा आहे यूट्यूबसाठी, तर त्याला तीनच मिनिटाचा बनवा, काही गरज नाही तुम्हाला दहा मिनिटाचं बनवायची.
पण ते तीन मिनिटं तो व्हिडिओ तुमचे बघणारे लोक सोडून नाही गेले पाहिजे.
हा ते स्किप तो आ- त्याला जेव्हा जाहिरात येत्या तीन ज्या काय मल्टिपल ॲड वगैरे लावता येत्या, पण काय राहतं की लोक स्किप करू करू पाहते त्याला. तुम्ही एकच गोष्ट रिपीट करत असले काही तर थोडक्यात द्या.
बरोबर
आणि खरंच तुमचा आठ मिनिटाचा बंद असेल व्हिडिओ तर आठ मिनिटाचा बनवा. आणि ते अं, काय म्हणते त्याला, एका मिनिटात बसत असली माहिती ती एकाच मिनिटात द्या ना, कशाला लोकायला ताण येतात, बरोबर आहे की नाही?
बरोबर बरोबर.
हा तर इंस्टाग्राम काही कोणाला पैसे देत नाही, फेसबुक यूट्यूब देतं, फेसबुक यूट्यूब देतं बरं का.
हा गैरसमज डोक्यातून काढून टाका. इन्स्टा बी देतं, पण कसं देतं, त्याच्यात जाहिराती कराव्या लागत्या, जाहिरातीवाले आपल्याला पैसे देतात.
नाही नाही, हा प्रमोशन कोलॅबरेशन करावं लागते. शिवकन्याला काय म्हणते वन ग्रॅम ज्वेलरी आली, मसाले येते घरी, दोनदा मसाले आले आता लोक हजार हजार रुपयाचे मसाले, तिला फेसवॉश आणि पैसे बी आले उलट.
फेसवॉश पण आलं मला, यांना नाही दिलं, मलाच दिलं.
आणि आणखीन दोन चार प्रमोशन आले, त्याला म्हणलं तुम्ही काही पाठवूच नका.
काऊन असं काऊन केलं?
मग कशाची बी करते का? तो कामाच्या वस्तू मागितले ना, मेकअपचं सामान, मसाले, दागिने, साड्या बिड्या आलं तर असं घ्यायचो ना, बरोबर आहे. पण म्हणलं आमच्या ते दारूच्या बाटल्याचं करा तर मग मग ते मला भाऊ करावं लागलं, कशाचं बी करते का?
नाही नाही,
तर असं आहे, तर भरपूर पैसा आहे, दाबून पैसा आहे, फक्त मेहनत करा, निश एक ठेवा आणि पूर्ण इमानदारीने काम करा जे पण करता ते. धन्यवाद. बोर झाले त्याबद्दल माफी मागतो.
बाय.
अशी चूक अशी चूक कधी परत माझ्याकडून होणार नाही.
बोर नाही झाले ते.
धन्यवाद.